नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. किर्लोस्करमधील नोकरी सोडल्यानंतर कर्मवीर अण्णांनी काही काळ लष्कर भरती अधिकारी म्हणूनही काम केलेलं आहे. पहिल्या महायुद्ध काळामध्ये लष्करामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी व्हावं यासाठी अण्णा आवाहन करत आणि ते स्वतः प्रयत्नशीलही होते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी या आवाहनासाठी आपल्या पायाखाली घातलेला दिसून येतो. या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपल्या कुटुंबातील हे तरुण लोक लष्करामध्ये सेवेत दाखल होत आहेत या गोष्टीचा सर्व पालकांना अभिमान वाटत असे. सातारा जिल्ह्यामध्ये अपशिंगे नावाचं एक गाव आहे. पहिल्या महायुद्धात आणि दुसऱ्या महायुद्धातही या गावातील तरुणांनी जास्तीत जास्त लष्करामध्ये समाविष्ट होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. देशसेवा करण्यासाठी या गावांनी पुढाकार घेतलेला होता. त्यामुळे कर्मवीर अण्णांच्या या प्रयत्नाला अपशिंगे या गावांनी चांगलाच पाठिंबा दिलेला होता. या गावाबद्दल कर्मवीरांच्या मनात खूपच प्रेम आणि ममत्व होतं आणि त्यामुळेच या गावामध्ये आपल्याला लष्करी प्रशिक्षण देणारी शाळा सुरू करता येईल का हाही प्रयत्न कर्मवीर अण्णांनी केलेला होता. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 1950 साली आपले भारतीय सरसेनापती जनरल करिअप्पा यांनी महाराष्ट्राचा दौरा करायचं ठरवलं. त्यावेळी अपशिंगे गावाला त्यांनी जरूर भेट द्यावी यासाठी कर्मवीर अण्णांनी विशेष प्रयत्न केलेले दिसून येतात. 1950 साली जनरल करिअप्पा यांनी अपशिंगे गावाला भेट दिल्यानंतर कर्मवीर अण्णांना खूप समाधान वाटलेलं होतं. आजही महाराष्ट्राचं हे अपशिंगे गाव लष्करी सेवेमध्ये जास्तीत जास्त तरुण पाठवणारं गाव ठरलेलं असून जो वारसा पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्ध काळात त्यांनी घडवलेला होता तोच वारसा पुढच्या पिढ्यांनीही आज तागायत चालू ठेवलेला आहे. या गोष्टीचा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटतो आहे. कर्मवीर अण्णांच्या बाबतीत पुढं नेमकं काय झालं, किर्लोस्करची नोकरी सोडण्यापाठीमागे आणखी काही कारण होतं का, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.